एस डी बर्मनांच्या बद्दल तुम्ही मागे त्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना तुम्ही तेरे घर के सामने मधल्या गाण्याचा उल्लेख केला होता.
हो हो बरोबर.
हम्म.
तो Aarohi Avrohi विचार.
हम्म.
आता तुम्ही गाणं शिकला असाल किंवा तुम्हाला साधारण ऐकून माहीत असेल की आरोह म्हणजे वर जातात सूर आणि अवरोह म्हणजे स्वर वरून खाली उतरतात. आता हे ह्याचा उपयोग संगीतकार कसा करतो, तर जो स्वरतर्क मी म्हणते ना सातत्याने, त्यात मला हेच सांगायचं आहे की हा संगीतकाराला फार मोठा एक सेन्स असायला लागतो की शब्द काय आहेत, सिच्युएशन काय आहे. एक गाणं आहे Dil का भंवर करे पुकार. आता जेव्हा हे गाणं आपण स्क्रीनवर बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की देवानंद आणि नूतन पायऱ्या उतरतायत. उतरत उतरत म्हटलेलं गाणं आहे. मग त्यांची ती छेडछाड आहे, मध्येच एक पायरी वर जातात पण खाली उतरतायत. मुख्य क्रिया काय आहे, वरून ते जिन्याने खाली उतरतायत. तुम्ही जर हे गाणं बारकाईने ऐकलत तर तुमच्या लक्षात येईल की संपूर्ण गाण्याची धून अवरोही आहे, म्हणजे वरून खाली येणारी. कशी? दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे हो, वरून. आणि मग हे लक्षात आलं ना, तो क्षण खरोखर मला त्या क्षणाचा थरार अजूनही आहे. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तो क्षण मी कधीच विसरणार नाही. आत्ताही काटा येतो माझ्या अंगावर की हे जेव्हा मला प्रतीत झालं तेव्हा म्हटलं अरे हे असं आहे. मग लक्षात आलं की फक्त वोकल पार्ट नाही, त्याचे पीसेस सुद्धा अवरोही आहेत. दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे हो, पीस पण वरून खाली, सगळे पीस. मग कमाल वाटते मला की हे आता आपल्याला हा पुढचा प्रश्न असा पडतो की असं चित्रीकरण आधी झालंय की असं करायचंय असं आधी सांगण्यात आलंय का बर्मनदांना की जिना उतरणार आहेत ते, म्हणून त्यांनी अशी चाल बांधली की अशी चाल आहे म्हणून विजय आनंदनी तसं शूटिंग केलं, हे पुन्हा आपल्याला माहीत नाही. आणि हे मुद्दाम केलं का हेही माहीत नाही, पण हे असं झालंय हे तर खरं आहे. त्यामुळे ते त्याला आपल्याला दाद द्यायला लागते. आणि मग तुम्ही म्हणलात तसं हे इथे एक एलिमेंट मिळाल्यावर मी त्या अनेक संगीतकारांकडे शोधलं. संशोधन कुठे येतं तर फक्त एका ठिकाणी सापडून एखादी तत्व आपल्याला चालत नाही, ते तुम्हाला सिद्ध करायला लागतं की ह्याचा विचार होतो संगीत देताना. मग मला आढळलं बऱ्याच संगीतकारांच्या रचना अशा आढळल्या, तो आनंद खूप मोठा होता की खरोखर आता तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है, मदन मोहन आहे. <clears throat> त्यात बघा, ये उठे सुबह चले आणि ये झुके शाम ढले. आता उठेला स्वर खालून वर जातात, झुकेला वरनं खाली येतात.
अच्छा.
हे हो तेरी आँखों के सिवा दुनिया में रखा क्या है, ये उठे सुबह वरती आले, ये झुके खाली आले, शाम ढले, मेरा जीना मेरा मरना पलकों के तले.
हम्म. हम्म. हम्म.
तले म्हणजे खाली.
हम्म. तुम्ही शब्दांच्या बद्दल पण एखादा शब्द वेगवेगळ्या पद्धतीनं पण वापरला जाऊ शकतो हे अनेक म्हणजे असंही तुम्हाला त्यात सापडलं. खूप तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी जादूची पोतडी सापडल्यासारखं सापडत गेल्या.
हो बरोबर.
तो काय संदर्भ होता?
तो मी म्हटलं जसं शब्द आणि त्याला मिळालेली ट्रीटमेंट, मग हा एक चाळा मिळाला मला. आणि अनेक संगीतकारांची गाणी आता Is Mod Se Jaate Hain, कुछ सुस्त कदम रस्ते कुछ तेज कदम राहें.
हम्म.
आता Is Mod Se Jaate Hain कुछ सुस्त कदम रस्ते असं Gulzar साहेब म्हणतात तेव्हा तुमच्या लक्षात येतं की रस्ते गंभीर असतात, पायवाटा नाचऱ्या असतात.
हम्म.
तेज कदम राहे म्हटलंय. आणि मोड हा शब्द पहिलाच, दुसराच शब्द मोड आहे. पण मग तो Pancham ने कसा केला? मोड म्हणजे काय? किंचितसं वळण. मग चाल पण वळते की Is Mod Se Jaate हैं.
हम्म.
हेच जर ज्याला मिडिओकर म्हणतो असा संगीतकार असतात, Is Mod से असं काहीतरी करून ठेवलं असतं. मोड हा शब्द पण सरळ ठेवला असता, पण इस मोड
हम्म.
काय आली पटकन आली की नाही ती वळण आलं.
हम्म.
आणि ह्यात गंमत आणखीन शब्दांची आहे. Gulzar साहेब एका पहिल्या अंतरात म्हणतात, इन रेशमी राहों में एक राह तो वो होगी तुम तक जो पहुंचती है. दुसऱ्या अंतरात तिचा निर्धार पक्का होतो, तिचा विश्वास वाढला, ये सोच के बैठी हूँ एक राह तो वो होगी तुम तक वो पहुंचती है.
हम्म.
आपलं लक्ष नाही जात या गोष्टीकडे.
हम्म. आपण आता बरेच संगीतकार घेतले, आता कोणता संगीतकार राहिलाय की ज्याच्याबद्दल?
नाही, असे खूप संगीतकार आहेत, पण मराठीतही आपल्या काम खूप आहे.
हम्म.
पॉज हे एलिमेंट फडक्यांनी, Sudhir फडक्यांनी पण इतकं सुंदर वापरलंय की बाबूजींना आपण का ग्रेट मानतो, महान संगीतकार, की त्यांनी पॉज एलिमेंट फार सुंदर वापरलं. अनेकदा मी उदाहरण देते की साधं गाणं आपल्याला साधं वाटतं, Ka Re Durava का रे अबोला अपराध माझा असा काय झाला. आता ह्यात मी म्हणते की प्रश्नार्थक असे किती शब्द येतात बघा, Ka Re Durava, पुन्हा का रे अबोला आणि अपराध माझा असा काय झाला. साधी गोष्ट आहे, जसं बोलणं तसं गाणं. तुम्ही एखाद्याला एक प्रश्न विचारतात, का गेलास तिकडे, काही उत्तर नाही आलं, का गेलास, दुसरा जो का असेल तो हायलाईट व्हायलाच पाहिजे. तो साधा एकाच फ्लॅट सरफेसवर असून उपयोगच नाही.
Ka Re Durava का रे अबोला अपराध माझा. खालून वर का उठले प्रश्नार्थक आहे. अपराध माझा असा काय झाला, तो परत काय आणखीन अधोरेखित झाला. असे प्रयोग खळे काकांचे आहेत, पंडित हृदयनाथ मंगेशकरांचे आहेत, कैक आहे, आपल्याकडेही भरपूर काम झालेलं आहे.
मंगेशकरां.